हॅलो नमस्कार, Shri Swami Samarth. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. तर स्वयंपाकाला सुरुवात केली आणि आत्ताच कुकर वगैरे वगैरे झाले, डाळ भाताचं वगैरे कुकर झालाय, कणिक झाले म्हणून टाकलाय. मटर पनीर बनवायचं आहे तर त्याचा मसाला बनवते आणि व्हिडिओला सुरुवात झाली आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला बेल आयकॉन असते ती सुद्धा प्रेस करत जा आणि ऑल ऑप्शनवरती क्लिक करा म्हणजे व्हिडिओचं नोटिफिकेशन्स येतील. सकाळपासून काही ब्लॉगला सुरुवात केली नाही आणि काहीच नाही, कारण सकाळपासून ना अंशूची तब्येत ठीक नव्हती आणि अजून पण थोडं बरं नाही आहे त्याला, झोपला आहे तो. पण सकाळी त्याच्यासाठी मग मी पालक राईस बनवलेला, त्याला आवडतो आणि पालक आजारपण असला आजारपणात ना पालक खाल्लेला चांगला पण असतो, तर म्हणून मग पालक राईस बनवला. कारण अव भाजी पोळी किंवा मग भाकरी वगैरे बनवले असते ना तर मग त्यांनी खाल्ली नसते. आजार असल्याच्या नंतर कसं चव पण नसते तोंडाला, तर म्हणून मग मी म्हटलं पालक राईसच बनवेन. आणि तुम्ही त्याला पालक बिर्याणीसुद्धा म्हणू शकता किंवा पण पालक राईससुद्धा म्हणू शकता आणि एकदम झटपट होते, छान लागतो खायला. त्याचा तुम्हाला शॉर्ट व्हिडिओसुद्धा आलेला आहे, तुम्ही नसेल बघितला ना तर नक्की बघा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि आता मी स्वयंपाक करते, मटर पनीर बनवते सांगितलं तुम्हाला. तर आमच्याकडे ना पाहुणे येणार आहे, तर जास्त पाहुणे नाही, एकच पाहुणा येणार आहे. माझ्या बहिणीचे मिस्टर येणार आहे, दोन नंबरची माझी बहीण आहे, पुण्याला राहते, तर तिचे मिस्टर येणार आहेत. आमचे दोन नंबरचे जीजू आता येतीलच, अर्ध्या पाऊण तासामध्ये येतील. तर म्हटलं की स्वयंपाक बनवून घ्यावा, थोडाफार स्वयंपाक झालेला बरा, नंतर मग कसं उशीर होऊन जातो ना जरा इकडे तिकडे बोलण्यामध्ये ह्याच्यामध्ये. आणि म्हटलं स्वयंपाकाला सुरुवात करावी. आणि आज मी काय त्यांना गोड वगैरे काय बनवणार नाही आहे स्वयंपाकामध्ये. पालक पनीर असणार, सॉरी पालक मी सकाळी बनवलेला, पालकची बिर्याणी बनवलेली. आता मी मटर पनीर बनवणार, डाळ भात असणार आहे, चपाती असणार आणि थोडेफार भजी वगैरे बनवेन. तर आता मी स्वयंपाक करणार आहे आता आणि गोड वगैरे काय बनवणार नाही. तसं तर ते गोड जास्त खात नाहीत आणि पण नाही त्यांना. तर मग म्हटलं की आता काही गोड नको, हा पण मी उद्या सकाळी त्यांच्यासाठी त्यांच्या आवडीचा स्पेशल पदार्थ बनवणार आहे, गोड पदार्थ. खरं म्हणायला गेलं ना तर तो पदार्थ आहे ना त्यांच्या आवडीचा गोड पदार्थ, ते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये समजेल. तर ते मी आत्ताच बनवणार होते, पण काय झालं, आमच्याकडे ना पाण्याचा खूप मोठा प्रॉब्लेम चाललाय कालपासून. काल तर अजिबात पाणी नव्हतं, आज रात्री थोडंसं आलं, सकाळी पण थोडं आलं, पण आता ना वापरायला पाणी पण प्यायचं पाणी सगळं संपलंय, अक्षरशः सगळं संपलंय पाणी. अजून तरी काही पाणी आलेलं नाहीये, येतंय की नाही माहीत नाही, तर मग आता विकत पाणी आणावं लागणार आहे प्यायसाठी, स्वयंपाकासाठी. तर थोडंफार पाणी आहे तर आता त्याच्यामध्ये मी स्वयंपाक बनवून घेणार, पण प्यायसाठी पण पाणी आणावं लागतंय. तर पाणी नसेल ना तर मग काय करायचं, मूड पण येत नाही. आणि म्हटलं की जास्त पसारा वगैरे नको घालायला, एवढा स्वयंपाक करते आणि गोड पदार्थ त्यांना करायचा आहे, तर तो मी उद्या सकाळी बनवेन, त्यांच्या आवडीचा आहे स्पेशली. ते जेव्हा केव्हा इकडे येतात ना तर मला आवर्जून सांगतात की हे बनवायचं म्हणजे बनवायचं. आणि आता येता यायच्या अगोदर पण मला काल काल परवा त्यांनी सांगितलंय की म त्यांच्यासाठी तो पदार्थ बनवायचाच आहे. तर म्हटलं की तुम्ही पहिला या, खूप दिवस झालं ते येणार येणार म्हणत होते, फायनली यायला लागले. आणि त्यांनी त्यांची फरमाईश पण सांगितलेली आहे की त्यांना तो गोड पदार्थ बनवायचा आहे. आता तो खूप स्पेशल आहे, तुम्हाला बघितल्यानंतर कळेलच, पण तो मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगणार. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ना ते कामानिमित्तच येत आहेत. ते आता इथून आहे ना मुंबईवरून ते उद्या राजस्थानला जाणार आहेत. तर ते कामानिमित्तच जाणार आहेत कंपनी थ्रू त्यांच्या. तर साईड आहे त्यांची तिकडे, तर ते अधूनमधून जात असतात. तर आता ते जाणार आहेत साईडवरती, तर राजस्थानला जाणार आहेत. तर नेहमी येतो येतो बोलत होते, पण वेळ काय मिळत नव्हता. यावेळेस म्हणले की येतोच म्हणून. तर आता आज येतील आणि उद्या तर लगेच जाणार राजस्थानला. तर मग आता त्यांच्यासाठी स्पेशल स्वयंपाक चाललाय. स्पेशल म्हणजे काय, मटर पनीर वगैरे बनवते. आणि सकाळपासून ना मला पण जास्त मूड नव्हता, माझं पण डोकं दुखत होतं आणि अंशूला पण बरं नव्हतं, त्याच्यामुळे सकाळपासून जरा हेच चाललं होतं. आणि पाणी नसलं ना तर मग खूपच कंटाळा येतो, असं झालंय. तर आता झालं माझं कुकर वगैरे सगळं झालं, मी तुम्हाला दाखवते. आणि आता भाजीचा पण मसाला भाजत आलाय, तर मटर पनीर वगैरे बनवून घेते. तर कांदा टोमॅटो मी भाजायला घातले आणि लसूण अजून मला सोलायचं आहे. तर चला अधूनमधून तुमच्याबरोबर थोड्या थोड्या गोष्टी शेअर करेनच आणि व्लॉग शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. तर आता मटर पनीरची भाजी बनवायची आहे, मी तुम्हाला सांगितलंच. तर त्याच्यासाठी जो काय मसाला होता तो मी शिजायला घातलेला, कांदा टोमॅटो वगैरे तुमच्याबरोबर बोलता बोलताच घातलेला होता शिजायला. तर आता तो शिजला होता, तर मग कढईमधून ना तो मसाला सगळा मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतला आणि साईडला ठेवून दिला, कारण डाळ फोडणीला घालेपर्यंत मसाला थंड होऊन जाईल आणि नंतर मग तो बारीक करता येईल. तर डाळ चांगली शिजवून घेतलेली होती वरणासाठी, तर ती ना डाळ मी नेहमी घोटून घेते अशी, तर वरण का नाही छान होतं, मिळून येतं. डाळ एका साईडला आणि पाणी एका साईडला होत नाही. तर त्याच कढईमध्ये मसाला ज्या कढईमध्ये शिजवला त्याच कढईमध्ये मी डाळ फोडणीला घातली. डाळ आणि फोडणीला घालायच्या अगोदर ना डाळ मी कढई धुवून घेतलेली होती आणि पुन्हा त्याच्यातच असं केलं ना तर भांडी पण जरा कमी पडतात, भांड्यांचा पसारा. तर आता त्या कढईमध्ये डाळ फोडणीला घालून दिल्याच्यानंतर आता मी मटर पनीरची भाजी बनवून घेते. तर आता या रे व्हिडिओमध्ये ना मी तुम्हाला मटर पनीरची रेसिपी नाही शेअर केलेली, बऱ्याच वेळेस केलेली आहे, पण या व्हिडिओमध्ये ना मी तुम्हाला मस्त अशी भजीची रेसिपी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ ना तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि रेसिपीसुद्धा बघा, खूप छान आहे रेसिपी. तर आता ग्रेव्ही ना तयार होतच आलेली होती. लास्टला मी आता कसुरी मेथी घालून घेतली, थोडंसं हलकं परतणार आणि नंतर याच्यामध्ये पाणी घालून आहे ना ग्रेव्ही चांगली होऊन देणार. तर ग्रेव्ही कशी आपल्याला तेल सुटेपर्यंत भाजावी लागते चांगली. तर आता थोडंसं पाणी घातलं आणि ग्रेव्ही शिजायला ठेवले स्लो गॅसवरती. तोपर्यंत आता मी इकडे कॉफी बनवते पाहुण्यांसाठी आणि यांच्यासाठी पण. तर पाहुणे म्हणजे माझ्या बहिणीचे मिस्टर आलेले होते, तर त्यांच्यासाठी दोघांसाठी मी कॉफी बनवते. तर कॉफी वगैरे बनवून घेतली आणि ग्रेव्ही पण शिजायला ठेवली. तर कढईवरती ना झाकण ठेवलं आणि आता ग्रेव्ही बारीक गॅसवर ठेवली, छान शिजून निघेल. तोपर्यंत म्हटलं जो काय भांड्यांचा पसारा पडला आहे तर तो घासून घ्यावा आणि जी डाळ फोडणीला घातली होती तीसुद्धा मी कढई घासायला घेतली, डाळ दुसऱ्या भांड्यामध्ये शिफ्ट केली. तर आता इकडे मी तुम्हाला छान अशी भज्यांची रेसिपी शेअर करणार आहे. तर आता इकडे मी बारीक कांदा कापून घेतला आणि त्याच्यामध्ये एक मीडियम साईजचा ना उकडलेला बटाटा सालं काढून असा फोडून घ्यायचा आणि कांदा आणि बटाटा एकजीव करायचा, असा मिक्स करून घ्यायचं. त्याच्यानंतर मी याच्यामध्ये घातल्या मिरच्या, तुम्ही मिरच्यांना वाटूनसुद्धा घालू शकता, ठेचा करूनसुद्धा घातलं तरी चालेल. कोथिंबीर घातली आणि त्याचबरोबर घातलेला आहे मी ओवा आणि ओव्यासोबत ना तुम्ही अर्धा चमचा जिरंसुद्धा घाला. तर आता सगळं घालून झाल्यानंतर याच्यामध्ये आता मी घालणार आहे थोडीशी हळद, पाव चमचाभर घालायची, थोडासा हिंग घालायचा, चण्याचं पीठ आपल्याला घालायचं आहे म्हणून ओवा आणि हिंग घातलेला आहे भाज्यात. तर आता ना बेसन पीठ घालून घ्यायचं, जेवढं तुम्ही कांदा आणि बटाट्याची क्वांटिटी घेतली ना त्यानुसारच तुम्ही बेसन पीठ घ्या. तर मी इकडे ना तीन चमचे बेसन पीठ घातलं, चवीनुसार मीठ घातलं. आता थोडंसं अगदी चिमूटभर सोडा घातलेला आहे. आता सगळं घालून झाल्याच्यानंतर हे मिश्रण आपल्याला चांगलं हातानं असं मिक्स करून घ्यायचं, कारण बटाटा शिजलेला घातलेला आहे त्याच्यामुळे पाणी घालण्याची घाई करायची नाही, नाहीतर मग जे बॅटर आहे तर जास्त पातळ होऊन जाईल. तर आता एवढं मी हाताने चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर थोडंसं याला पाणी लागणार आहे, तर मी थोडंसंच अगदी पाणी घातलं, एक चार पाच चमचे असेल पाणी, आणि असं बॅटर बनवून घेतलं. आता बॅटर बनवून झाल्याच्यानंतर कडकडीत गरम तेलाचं मोहन घालायचं. तर दोन चमचे मी तेल याच्यामध्ये घातलं, एकदम भजी तळण्यासाठी ठेवलेलं आहे तर चांगलं गरम झालं होतं तेल. आता चला याचे भजी बनवूया. आणि नेहमीप्रमाणे जसं आपण भजी करतो ना कांद्याचे बटाट्याचे, आता इथे मी कांदा बटाटा मिक्स भजी बनवत आहे. तर त्याचप्रमाणे आपल्याला हे भजी सोडून घ्यायचे आहेत आणि एका साईडने छान असे फ्राय झाले भाजले, कलर चांगला आला त्याला की मग पलटून घ्यायचे आणि दुसऱ्या साईडनं सुद्धा भजी ना चांगले भाजून घ्यायचे. सारखं अलटी पलटी करत राहायचं नाही, त्याच्यामुळे ना भजी व्यवस्थित होतसुद्धा नाहीत आणि मग तेलकटसुद्धा होण्याची शक्यता असते. तर छान असे ब्राऊन रंगावरती भजी आलेले आहेत मस्त. वरून छान कुरकुरीत होतात, आतून सॉफ्ट असतात, कारण आपण याच्यात उकडलेला बटाटा वापरलेला आहे. पण भजी ना खूप सुंदर लागतात, छान लागतात, क्रिस्पी पण होतात. एकदा नक्की तुम्ही ट्राय करा या पद्धतीचे भजी, तुम्हालासुद्धा नक्की आवडतील. तर आता एवढे भजी बनवून झाले आणि मी तुम्हाला आता मटर पनीरची भाजीसुद्धा दाखवते. तर ही आहे मटर पनीरची भाजी. तर खूप छान झाली एकदम, त्याला टेक्स्चरसुद्धा छान आलेलं आहे आणि अशीच इथपर्यंत असली ना घट्ट की मग छान लागते खायला. आणि आता मी भज्यांची दुसरी बॅचसुद्धा सोडली तेलामध्ये. इकडे वरण आहे जे मी कढईमध्ये फोडणीला घातलेलं ते टोपामध्ये ओतून घेतलं. म्हणजे हे जेवण मी गरम करून नंतर पाहुण्यांना वगैरे जेवायला दिलं, म्हणजे आमच्या दाजींना भाऊजींना <laughs> जेवायला दिलं आणि त्यासोबत त्यांनासुद्धा जेवायला वाढलेलं होतं. तर ते कॅमेरासमोर आहे ना थोडेसे असे लाजत होते म्हणून ते थोडेसे बघतायत, हसतायत. आणि तर आता सगळ्यांची आमची जेवणं वगैरे झालेली होती आणि मी किचनचीसुद्धा सगळी कामं करून घेतली होती. किचन ओटा वगैरे क्लीन केलेला, भांडी वगैरे सगळी घासून वगैरे झाली होती. नंतर आम्ही बोलत बसलो होतो आमच्या चा चाललेल्या गप्पा गोष्टी इकड तिकडच्या आणि खूप दिवसांनी ते पण आलेले होते. तर असं प्रत्येकाच्याच घरी असतं, पाहुणे वगैरे आले की आपण अशा जरा गप्पा गोष्टी वगैरे करतो, इकड तिकडच्या गप्पा असतात. तर बोलत बसलो होतो आणि मी सगळी कामं करून घेतली, कारण बोलायच्या नादामध्ये ना मग कामं राहतात आणि मग खूप उशीर होतो. तर आजचा व्हिडिओ एकंदरीत असा होता, तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. उद्या पुन्हा भेटेन, तोपर्यंत बाय बाय.